हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर आम्ही चाललो आहे बाबाचं दर्शन घ्यायला. तर खूप छान अशी सजावट केलेली आहे बघा. इथं खूप 14 तारखेच्या आदल्या रात्री 13 तारखेला खूप इथं DJ लागलेले होते, 4 DJ, आणि इतकं छान सजवलेलं आहे हे बघा. आणि 12 वाजले आणि खूप मोठा केक आणलेला होता आणि केक कापला आणि खूप सारे असे फटाके फुटले होते. तर खूप छान. तर खूप जनता असते त्या रात्री आणि 14 तारीख म्हटल्यावर तर बाबा पाहायचं कामच नाही. आज तर हे बघा, 14 तारखेच्या संध्याकाळी आम्हाला जायचं होतं ना क्रांती चौकला, तर आम्ही पहिलं इकडं गेलो, बाबाचं दर्शन घेतलं तिघांनी पण. तर इथं ना तनूनं माझी शूटिंगच नाही केलेली, तिला मी बोलले तर तिनं नुसतं फोटो काढलेले, तर थोडंसं मिस झालं. तर इथं आमचं दर्शन घेऊन झालं आहे आणि आता चाललो आहे आम्ही क्रांती चौकला. तर थोडं समोर जायचं आहे रोडवरती, हायवे रोडवरती. आणि इथे आता चाललो आहे आम्ही रिक्षात बसून. तर बघा पोस्टर पण असे रस्त्यानं खूप सारे पोस्टर लागलेले होते बाबांचे, मोठा मोठाले. आणि आता पोहोचलो आहे आम्ही क्रांती चौकला. तर इथे बघा खूप गर्दी होती आणि खूप छान वाटत होतं. आणि डीजेचा आवाज तर एवढा होता, बापरे, खूप आवाज होता. आणि इथे ते पण बोलत होते माईकमध्ये की आपल्या पोथी, गळ्यातल्या पोथी जपा, कारण की खूप गर्दी आहे, चोरं पण शिरू शकतात गर्दीमध्ये. पॅकेट सांभाळा, सोनं नाणं सांभाळा, असे पण बोलत होते. तर बघा हे सगळी जनता. तर खूप छान होतं, मस्त, सगळ्यात मोठी भीमजयंती सगळ्याच सिटीमध्ये, गावामध्ये साजरी होते. तर बघा इथे पण खूप मोठा मोठाले असे पोस्टर लागलेले आहेत.
तर आता आम्ही इथं थोडा वेळ थांबलो आणि आता आम्हाला पुढं जायचं आहे उड्डाण पुलाकडे. तर हा आडवा रस्ता आहे बघा, तिथं आम्ही सुरुवातीला गेलो तिथं थोडा वेळ थांबलो, अर्धा तास थांबलो आणि आता निघालो आहे. तर बघा हा रस्त्याने खूप सारे असे लाइटिंग सेटअप असे बसवलेले आहे. तर खूप छान वाटत होतं आणि जनता पण बघू शकता तुम्ही. तर आता आम्ही चाललो आहे पुलाकडे, जिथे बघा छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आहे. तर तिकडे चाललो आहे आम्ही. तिथे पण खूप गर्दी असते आणि त्यालाच क्रांती चौक पण बोलतात. तर आता आम्ही चाललो आहे तिकडेच. आणि बघा सेटअप किती छान आहे. रस्त्या म्हणजे अख्खा रस्ता हा सजलेला होता आणि गच्च असा भरलेला होता. तर खूप छान बाबांची पुण्याई. तर बघू शकता तुम्ही, खूप लांबा रस्ता आहे. तर आम्ही चालत चालत गेलो तिथपर्यंत. तर आम्हाला जायचं आहे पुलापर्यंत. पुलापर्यंत गेलो की मग तिथून आम्ही नंतर घरी गेलेलो. तर आता बघा आलेलो आम्ही पुलापाशी. नाही नाही, पुलापाशी नाही आलेलो आम्ही. आम्ही इथं ना लिंबू सरबत पिलं आणि आता इथे परत थांबलो. खूप सारं होतं शूटिंग करण्यासारखं, पण कळतच नव्हतं कुठं करावं. सगळं सेम सारखं सारखं, म्हणजे खूप गर्दी पण होती आणि गर्दीमध्ये चालायचं म्हटल्यावर खूप कंटाळा, खूप सांभाळून चालावं लागत होतं. तर जागोजागी डीजे होते असे आणि खूप आवाज होता, खूप म्हणजे खूप आवाज होता. आता मी ना इथं वाईस टाकू शकत नाही, तर मला कॉपीराईट येईल, त्याच्यामुळं मी वाईस टाकू शकत नाही किती डीजेचा आवाज होता. तर हे बघा हा आला आहे पूल. तर बघा हा छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा. तर खूप गर्दी असते इथे, बापरे अशी भयान गर्दी असते. तर इथं चालायला पण आम्हाला गर्दीतून कशी तरी वाट काढत चालावी लागली.
तर इथं पुलावरती उभं राहून पण खाली खूप छान शूटिंग केल्या जाते, छान दिसतं वरतून. पण आम्ही ना ह्या वेळेस जरा दुसऱ्या साईडकून गेलो आणि इथं थोडंसं आम्ही हे खाल्लेलं वडापाव. वडापाव नव्हता तो, त्याच्यामध्ये चटणी आणि हो बटाट्याची चटणी होती, तिखट चटणी होती, सेव होते. आणि आता निघालो आहे आम्ही घरी. तर इथून पण आम्हाला खूप लांब जावं लागलं, कारण की रिक्षा पुढं लागलेल्या होत्या. आणि हे रस्ता बघा, मोठाच रस्ता आहे हा संभाजीनगरचा हायवे. तर इथे बघा सगळ्या रस्त्याने डीजे होते. एरिया जे एरिया आहे त्या एरियातून डीजे इकडे येत होते क्रांती चौकला. तर जे जे संभाजीनगरचे असेल आणि जे जे इथं क्रांती चौकला आलेले असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता पोहोचलो आहे आम्ही घरी. तर इथे पण बघा डीजे चाललेला होता, डीजे आणि खूप असे डान्स करत होत्या मुली मुले. आम्ही थोडंसं शूट केलं. तर कमेंटमध्ये नक्की सांगा जयंती कशी साजरी झाली 2025ची. तर खूप दमलो होतो आम्ही चालू चालू, पाय तर खूप दुखले होते. पण चला एका दिवसासाठी काय, बाबांनी तर किती मेहनत केली आणि आपल्याला सुख दिलंय, एवढी कमाई करून ठेवली त्यांनी, तर एका दिवसासाठी काय नाही. चला मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.